डोगेगाव ते खादगाव रस्त्यावरील दहा किलोमीटरची झाडे झुडपे स्वखर्चाने हटवले. नवापूर तालुक्यातील डोगेगाव गाव ते खादगाव रस्त्यावरील ठिकठिकाणी अपघातास कारणीभूत ठरणाऱ्या काटेरी झुडपांचा अडसर येथील सरपंच विपुल वळवी आणि कार्यकर्त्यांनी स्वखर्चाने दूर केला. जेसीबीच्या सहाय्याने रस्ता मोकळा झाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. जिल्हा रस्त्यावर डोगेगाव आणि खादगाव रस्ता ठिकठिकाणी काटेरी झुडपांच्या विळख्यात हरवला होता. दिवसभर वर्दळ असलेल्या या रस्त्यावर ठिकठिकाणी काटेरी झुडपे, बाबळीची झाडे रस्त्यावर आल्याने अपघाताच्या घटनात वाढ झाली होती. काटेरी झुडपांमुळे दुचाकी, चारचाकी वाहनांसह पादचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. या मार्गावरून शेकडो वाहनं ये जा करतात. हा रस्ता तालुक्याला जोडणारा असल्याने वाहनांची वर्दळ असते. परंतु रस्ता अरुंद आणि त्यात काटेरी झुडपांनी वेढलेला असल्यामुळे वळण मार्गावर लहान मोठे अपघात होत होते. झुडपांमुळे समोरून येणारे वाहनच नजरेस पडत नव्हते. तसेच दोन वाहनं एकाच वेळी आल्यास थेट काट्यांचा सामना करावा लागत होता. झाडांचा त्रास वाढत असल्याने संबंधित विभागाने तात्काळ काटेरी झुडपे काढावीत अशी मागणी नागरिकांनी केली होती. मात्र त्याकडे संबंधित विभागाने दुर्लक्ष केले. ही बाब लक्षात घेता केलपाडा गावातील सरपंच विपुल वळवी आणि भरडू गटातील कार्यकर्ते आदींनी एकत्र येऊन स्वखर्चाने जेसीबीच्या सहाय्याने अपघातास कारणीभूत ठरणारी काटेरी झुडपे हटवत रस्त्याचा श्वास मोकळा केला. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले आहे. तरुणाईच्या या सामाजिक उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे.
डोगेगाव वळफळी ते खादगावपर्यंत सात किलोमीटर जो रस्तो आहे, त्या रस्त्यात झाडे झुडपे जास्ती वादी गेल्या थे आणि ॲक्सिडेंटा प्रमाण वादी रेला था. तर डोगेगावने सरपंच प्रदीप दादा असो किंवा वडफळी सरपंच सत्यपाल काका असो, ह्या वारंवार या ऑफिसाला तक्रार केली संबंधित ऑफिसाला आणि मैं बी त्या संबंधित ऑफिसाला आख्यो की तुम्हा आवीन या झाडे झुडपे विला किंवा काढी टाकी दा, पण ती आहे वारंवार तक्रार दिन बी काय के ना तर मा स्वतः सो खर्चा की आई ही झाडे झुडपे काढी रही हो आणि ॲक्सिडेंट नाही वेरांजो जे ॲक्सिडेंट प्रमाण नाही वादांजो जे या वाखरी कार्यक्रम हमारा वीर.
Bureau report, Navapur Express News, Navapur.